ऋतू पावसाळा निसर्ग लढीवाळा, ऋतू पावसाळा निसर्ग लढीवाळा, रंगागंधांचा मेळा आनंद तो आगळा वेगळा, रंगागंधांचा मेळा आनंद तो आगळा वेगळा. नमस्कार रसिक श्रोते हो, मी विद्या पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओत आपणा सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करते. रसिक हो, श्रावण महिना अर्थात भक्तीचा महिना आणि भक्तीचा महिमाही. भक्तिभावात सारा जनमानस अगदी ओलाचिंब झालेला असतो, अगदी रमून गेलेला असतो आणि त्याचसोबत श्रावण सरींनी श्रावण धारांनी सारा निसर्ग ओलाचिंब झालेला असतो. मंद धुंद वाऱ्यासोबत मातीलाही ओला सुगंध असतो आणि असा हा हिरवाईनं नटलेला सजलेला निसर्ग, त्यातच भादव्याची अर्थात भाद्रपद महिन्याची चाहूल आणि सोबत बाप्पाचे वेदही. श्रावणसरींनी नटलेला डवरलेला फुलापानांनी बहरलेला हा निसर्ग जणू बाप्पाच्या सेवेसाठी बाप्पाच्या पूजेसाठी आपल्या पानाफुलांची रंगागंधांची लयलूट करत असतो आणि सारा आसमंत सारा चराचर बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज झालेला असतो. सारा जनमानस बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज असतो, बाप्पाच्या तयारीत स्वागतात रमून गेलेला असतो. आणि या सगळ्याच भावविभोर कलाकृतींचं कवी मनाला भावलेलं रूप, कवी मनाला भावलेला भाव आणि त्यातून उमललेली ही शब्दफुलं, अर्थातच बाप्पा प्रत्येकाची आस, श्वास आणि विश्वास. श्रावणाची सांगता भाद्रपदाचा आरंभ, श्रावणाची सांगता भाद्रपदाचा आरंभ, वेद बाप्पाची लागती मनी आनंदाचा प्रारंभ, वेद बाप्पाची लागती मनी आनंदाचा प्रारंभ. बाप्पा येणार बाप्पा येणार नाद त्रैलोक्य घुमला, बाप्पा येणार बाप्पा येणार नाद त्रैलोक्य घुमला, मांगल्याचे वारे वाहणार चराचर सारा सज्ज झाला, मांगल्याचे वारे वाहणार चराचर सारा सज्ज झाला. श्रावणधारा श्रावण सरी पिऊनी, श्रावणधारा श्रावण सरी पिऊनी निसर्ग बहरून आला, श्रावणधारा श्रावण सरी पिऊनी निसर्ग बहरून आला, बाप्पाच्या चरणी पर्णफुलांचा सुगंध ओला, बाप्पाच्या चरणी पर्णफुलांचा सुगंध ओला. मोहक मूर्ती देखणी सजावट, मोहक मूर्ती देखणी सजावट मनोरथांना पूर आला, मोहक मूर्ती देखणी सजावट मनोरथांना पूर आला, बाप्पाचा सुरेख थाटमाट स्पर्धेसाठी नंबर लागला, बाप्पाचा सुरेख थाटमाट स्पर्धेसाठी नंबर लागला. चहूबाजूंनी निसर्ग नटला, चहूबाजूंनी निसर्ग नटला, फुलापानांनी अगदी डौरून आला, चहूबाजूंनी निसर्ग नटला, फुलापानांनी अगदी डौरून आला. दुर्वा आघाडा जास्वंद फुलला, दुर्वा आघाडा जास्वंद फुलला, बाप्पाच्या सेवेसाठीच आसुसला, दुर्वा आघाडा जास्वंद फुलला, बाप्पाच्या सेवेसाठीच आसुसला. जय्यत तयारी बाप्पाची, जय्यत तयारी बाप्पाची त्याच्या आवडत्या मोदकांची. जय्यत तयारी बाप्पाची त्याच्या आवडत्या मोदकांची. बैठक सुंदर भक्तिभावाची, उधळण मनीच्या आनंदाची. बैठक सुंदर भक्तिभावाची, उधळण मनीच्या आनंदाची. तुमचा आमचा लाडका बाप्पा, तुमचा आमचा लाडका बाप्पा आनंदाचे समाधान देईल. तुमचा आमचा लाडका बाप्पा आनंदाचे समाधान देईल, आशीर्वादाचे दान देईल. आनंदाचे समाधान देईल, आशीर्वादाचे दान देईल, सुख समृद्धीचे वरदान देईल. असा हा तुमचा आमचा बाप्पा आनंदाचे समाधान देईल, आशीर्वादाचे दान देईल, सुख समृद्धीचे वरदान देईल, सुख समृद्धीचे वरदान देईल. रसिक हो, कविता ऐकल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आणि आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाप्पा आपल्या सर्वांचे मनोरथ पूर्ण करो हीच प्रार्थना, हीच सदिच्छा. पुन्हा भेटू लवकरच याच ठिकाणी याच वेळी पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.